एसटी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक सौरभ पाटील यांची हकालपट्टी करण्यात आली. संचालक पदासाठी निकष पूर्ण करू न शकल्यानं सहकार खात्याकडून ही कारवाई करण्यात आली. 7 दिवसात त्यांना पदावरून दूर करून दुसरे व्यवस्थापकीय संचालक निवडा, त्याची प्रक्रिया राबवा असे आदेश देण्यात आले. सौरभ पाटील हे गुणरत्न सदावर्ते यांचे मेहुणे आहेत. एसटी बँकेमध्ये गुणरत्न सदावर्ते यांचं पॅनल निवडून आल्यापासूनच एसटी बँक वादात सापडली. त्यामुळे आता सहकार आयुक्त कार्यालयानं एसटी बँकेत पत्र पाठवत कारवाईचे आदेश दिले. त्यामुळे सदावर्तेंना हा आणखी एक धक्का म्हणता येतोय.
एसटी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक सौरभ पाटील यांना हटवण्याचा निर्णय जो सहकार आयुक्तांनी घेतला आहे, तर तो खूप चांगला निर्णय आहे. कारण बँक खूप अडचणीत आली होती, ठेवी काढल्या होत्या. अशा परिस्थितीत सक्षम व्यवस्थापकीय संचालकाची गरज होती आणि त्यामुळं सहकार आयुक्तांना धन्यवाद देतो.